जय जय maharashtra माझा, गर्जा maharashtra माझा या जयघोषात सर्वत्र maharashtra दिन उत्साहात साजरा केला गेला. एक मे हा दिवस देशभरात maharashtra दिन आणि कामगार दिनानिमित्त महाराष्ट्रभर विविध कार्यक्रम राबवण्यात आले. अंबरनाथमध्येही यानिमित्त अनेक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यापैकी शहीद भगतसिंग आयकॉन फाउंडेशन आणि उल्हासनगर महानगरपालिका सुपर स्पेशालिस्ट रुग्णालय व ईशा नेत्रालय यांच्या संयुक्त विद्यमाने maharashtra दिन व कामगार दिनानिमित्त सर्वांसाठी मोफत महाआरोग्य तपासणी आणि नेत्र चिकित्सा शिबिर आयोजित करण्यात आले होते. हे शिबिर मंगळवारी महालक्ष्मी नगर रिक्षा स्टँडजवळ सकाळी साडेनऊ ते दुपारी तीन वाजेपर्यंत आयोजित करण्यात आले होते. या शिबिरामध्ये आहार सल्ला, मधुमेह, ई सी जी, रक्तदाब, ब्लड प्रेशर, डोळे तपासणी अशा सेवा मोफत करण्यात आल्या. तसेच angiography, angioplasty, joint dislocation, bypass surgery, S L repair, kidney stone, prostate surgery, valve replacement, गर्भाशयाच्या गाठी, हर्निया, पित्ताशयातील खडे या शस्त्रक्रिया हॉस्पिटलमध्ये मोफत होणार असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. तसेच महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत ज्या रुग्णांकडे केशरी किंवा पिवळे रेशन कार्ड असल्यास त्यांची मोफत आरोग्य चाचणी आणि शस्त्रक्रिया होणार असल्याचे सांगण्यात आले. याप्रसंगी विजय सुर्वे, प्रवीण महाजन, आप्पा कुलकर्णी, सुधाकर जाधव, दिलीप घाडे तसेच डॉक्टर ऋषिकेश निहाळकर, योगिता पाटील, रवींद्र निकम, मनीष जाधव, अनिल वानखेडे, सोनाली चाळके हे उपस्थित होते. या शिबिरात मोठ्या प्रमाणात नागरिकांनी सहभाग घेतला आणि मोफत आरोग्य तपासणी, नेत्रचिकित्सेचा लाभ घेतलाय. या प्रसंगी विजय सुर्वे, प्रवीण महाजन, आप्पा कुलकर्णी, दीपक कोतेकर, सुधाकर जाधव, दिलीप घाडे तसेच डॉक्टर ऋषिकेश निहाळकर, योगिता पाटील, रवींद्र निकम, मनीष जाधव, अनिल वानखेडे, सोनाली चाळके, स्वप्नाली शिंदे यांनी विशेष योगदान दिले. या शिबिरात मोठ्या प्रमाणात नागरिकांनी सहभाग घेतला आणि मोफत आरोग्य तपासणी, नेत्रचिकित्सेचा लाभ घेतलाय.
एक मे maharashtra दिन आणि कामगार दिन आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा करत आहोत. या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर शहीद भगतसिंग कामगार संघटना आणि आयकॉन फाउंडेशन यांच्या वतीनं आज आपण अंबरनाथ लक्ष्मीनगर येथे अ, उल्हासनगर महापालिका सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आणि नेत्रा अ, अ, चिकित्सालय यांच्या संयुक्त विद्यमानं आपण कामगारांना तसंच नागरिकांना आरोग्याच्या विविध सेवा पुरवण्यासाठी आपण प्राथमिक चाचणी म्हणून या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्व नागरिकांना तसंच कामगारांना आणि आपल्या विभागातील सर्व नागरिकांना विनंती करतो की या महाआरोग्य शिबिराचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि जेणेकरून एक सुदृढ कामगार आणि एक सुदृढ नागरिक आपल्या देशामध्ये तयार होईल. जो सुदृढ कामगार आणि सुदृढ नागरिक हा आपल्या भारताचा कणा आहे, तो कुठेतरी कणखर होईल. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आणि कामगार दिनाच्या निमित्तानं मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो.
शहीद भगतसिंग यांच्या आणि अजून एक फाउंडेशन यांच्या दोन फाउंडेशनच्या माध्यमाने असंघटित कामगार, संघटित कामगार यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी या दोघी फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने आज कामगार दिनाचं, maharashtra दिनाचं, ज्या हुतात्म्यांनी या महाराष्ट्रामध्ये बलिदान दिलं महाराष्ट्राच्या हितासाठी, आज खऱ्या अर्थाने त्यांच्या बलिदान देऊन कामगारांचं संरक्षण केलं, या हुतात्म्यांना आम्ही श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी प्रत्येक नागरिक हा आरोग्यमय राहो यासाठी विजयजी सुर्वे तसेच भरपूर आमचे मान्यवर आपाजी कुलकर्णी, सुधाकरजी जाधव, लक्ष्मीबाई, तसेच राजू निराला, तसेच आमचे हांडे सर, अनेक आमचे पक्षाचे मान्यवर आहेत या ठिकाणी. या मान्यवरांच्या माध्यमाने विजयजी सुर्वे जे आयोजक आहेत या का याचे सर्वे, या सर्वांच्या माध्यमाने सर्वांच्या आरोग्याच्या तपासणी आम्ही फ्री विनामूल्य या ठिकाणी आम्ही करत आहोत.
आरोग्य तपासणीचं शिबिर हे अ, अंबरनाथमध्ये राबवण्यात येत आहे आणि अ, उल्हासनगर महाकॉर्पोरेशनमध्ये टोटली कॅशलेस सुविधा उपलब्ध आहे, ज्याच्या माध्यमातून प्रत्येक नागरिकांना इथं तपासणी, प्रायमरी तपासणी झाल्यानंतर पण त्यांना पुढचे काही अडचणी असेल आणि सर्जरीचे असेल तर उल्हासनगर महाकॉर्पोरेशनला त्याचं टोटली कॅशलेस फॅसिलिटी अवेलेबल आहे. तसंच ईशा नेत्रालयामध्ये सुद्धा इथं तपासणी सुद्धा झालेली आहे, तर त्यांना आपण इथून ज्यांना गरज आहे त्यांना ईशा नेत्रालय अंबरनाथ या ब्रांचमध्ये घेऊन जाऊन त्यांची तपासणी मोफत करून त्यांना परत तिथं सोडणार आहे. आणि ऑपरेशनच्या दरम्यान कसली गरज पडली, जसं रेटिनाचं ऑपरेशन आहे किंवा अवेस्टिंग इंजेक्शन आहे, पेडियाट्रिक कॅटरॅक्ट आहे या अवेस्टिंग इंजेक्शन आहे, तर हे महात्मा ज्योतिबा फुले जीवनदायी योजनेअंतर्गत हे मोफत होतं. आणि हे जे शिबिर आहे हे सर्वसामान्य व्यक्तींना त्यांच्या खिशाला परवडणाऱ्या अशा पद्धतीने सुद्धा आहे आणि टोटल कॅशलेस फॅसिलिटी सुद्धा अवेलेबल आहे. आणि ही जी अरेंजमेंट केलेली आहे ती आज जी शहीद भगतसिंग अ, यांच्या आणि आयकॉन फाउंडेशन यांच्या माध्यमातून जी राबवण्यात आलेली आहे, त्याचं सर्व क्रेडिट आपले सर उ- उ- विजय सुर्वे सर यांच्या संयुक्त विद्यमानाने ही जी अरेंजमेंट केलेली आहे, तर त्यामध्ये त्यांना मी धन्य मनापासून धन्यवाद मानतो.
या आरोग्य शिबिरामध्ये B P, sugar, E C G तसेच नेत्र तपासणी हे पूर्णपणे मोफत केलेले जात आहे. तसेच यापुढील प्रक्रिया, जर एखाद्या पेशंटला जर काही सर्जरीची गरज लागली आणि किंवा एखादे रिपोर्ट्स काढण्याची गरज लागली तर आपल्या हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना या योजनेमार्फत पिवळे आणि केसरी रेशन धारकांना हार्ट विषयक अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, वॉल्व रिप्लेसमेंट, त्याच्यानंतर हाडांसंबंधी काही जर आजार असतील, joint dislocation, fractures, A C L, P C L repairing, hip replacement, joint dislocations हे सगळंपणे पूर्णपणे मोफत केले जातील.
या ठिकाणी कल्याणी सर पण या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. आपलंही या ठिकाणी सहर्ष स्वागत. मी आमचे अध्यक्ष विजय सुर्वे यांना विनंती करतो की त्यांचा सत्कार करायचा आहे.
तसेच स्त्रियांमध्ये गर्भाशयाचे आजार तस- असतील तर त्यात गाठी काढणे, गर्भाशय काढणे किंवा इन्फेक्शन असेल तर त्याच्या सर्जरीज करणे आपल्याकडे पूर्णपणे मोफत होतील. तसेच न्यूरोलॉजिकल सर्जरीज आपल्याकडे पूर्णपणे मोफत असतात. दोनशे बेडचं हे या क्षेत्रातील पहिलं हॉस्पिटल असे आहे आणि तसंच ओ पी डी पूर्णपणे मोफत आहे. तर पुन्हा नागरिकांनी आपल्या आरोग्यासाठी उल्हासनगर महानगरपालिका सुपर स्पेशालिटी रुग्णालय शहाड येथे भेट द्यावी. हे हॉस्पिटल महात्मा ज्योतिराव फुले योजनेअंतर्गत कॅशलेस हॉस्पिटल आहे आणि पूर्णपणे मोफत आहे.
Bureau report, Nyay Darbar, Ambarnath.